विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसच्या प्रभागात कोणाला किती मते? अंतिम मतयादी जाहीर. 12 प्रभागांतील प्रत्येक उमेदवाराची मतसंख्या सार्वजनिक. विजयी व पराभूतांचा सविस्तर आकडा समोर. दिग्रस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतर शहरातील राजकीय चित्र स्पष्ट झाले आहे. थेट नगराध्यक्ष निवडीत उबाठा शिवसेनेच्या पंचशिला वाल्मिक इंगोले यांनी 12,255 मते मिळवत नगराध्यक्षपदावर विजय मिळवला. त्याचबरोबर 12ही प्रभागांतील सर्व उमेदवारांची मतसंख्या निवडणूक प्रशासनाने सार्वजनिक केल्याने कोणाला किती मते मिळाली याचे स्पष्ट चित्र समोर आले आहे. या निवडणुकीत बहुतांश प्रभागांत शिंदे शिवसेनेने वर्चस्व राखले असले तरी थेट नगराध्यक्ष निवडीत उबाठाने बाजी मारल्याने पालिकेतील सत्ता समीकरण बदलले आहे. या निकालांमुळे दिग्रस नगरपरिषदेतील राजकीय गणित स्पष्ट झाले असून पुढील 5 वर्षांच्या कारभारावर याचे परिणाम दिसून येणार आहेत.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.